नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. ऑक्टोबर महिन्यात दसऱ्याला टोमॅटो बाजारभाव किती वाढणार, मागणी पुरवठा, अति पाऊस, निर्यात या तीन गोष्टींचा कसा टोमॅटो बाजारावरती परिणाम होणार याची सविस्तर माहिती आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. महाराष्ट्रात जे काही प्रमुख टोमॅटो उत्पादक शहर आहे याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, या सर्व ठिकाणी अतिवृष्टीचा एवढा जबरदस्त फटका बसलेला आहे की टोमॅटो उत्पादक शेतकरी आता हवालदिल झाला आहे. कारण जो पहिल्या सीझनचा टोमॅटो आता एंड होत आलेला होता यांना सुद्धा टोमॅटोचा फटका बसला आहे. तर दुसरा जो नवीन प्लॉट आता चालू होणार होते यांची फुलगळती असेल, फळगळती असेल मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आता टोमॅटोला दुहेरी फटका, दुहेरी संकट शेतकऱ्यांना सामोरं जावं लागते. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी अतिवृष्टीने शेतकरी आता खचून गेलेला आहे. पहिल्यांदाच टोमॅटोला एवढा खर्च केलेला आहे, त्यात अतिवृष्टी झाल्यामुळे आता टोमॅटोचं गणित बदलताना दिसत आहे. परंतु आता राहिलेल्या टोमॅटोंना तरी बाजारभाव मिळणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिले. तर याचं उत्तर आहे होय. कारण का आपण 2 ते 3 महत्त्वाचे घटक जर बघितले तर दुसऱ्या टप्प्यामध्ये कमी टोमॅटो शिल्लक असतो, त्यातल्या त्यात नुकसानग्रस्त 50% जर आपण नुकसान भरपाई जर धरली तर 50% प्लॉटला आता चांगली मागणी येणार आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वदूर अतिवृष्टीमुळे टोमॅटो जे काय उत्पन्न ॲव्हरेज घटण्याचं चान्सेस आहे. हे ॲव्हरेज जर घटले तर राहिलेल्या टोमॅटोंना चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून आपण बघितलं तर बाजारभावामध्ये लगातार वाढ होत आहे. जो बाजारभाव 10 ते 20-25 रुपयापर्यंत आलेला होता, काही ठिकाणी आता 30 ते 40 रुपयापर्यंत यायला सुरुवात झाली आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला 20, 25, 30 रुपये. महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी कालचा बाजारभाव 50 रुपये प्रति किलो आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी रायगडमध्ये 30 ते 40 पर्यंत आलेला आहे, चंद्रपूरमध्ये 25-30 आलेला आहे, सोलापूर असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, सरासरी दर वाढला आहे. पावसाचा आता बाजारभावावर थेट परिणाम होणार आहे. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. पूर्वेकडील राज्य असतील, त्याचबरोबर दक्षिणेकडील राज्य असतील, मोठ्या प्रमाणात टोमॅटोची मागणी या ठिकाणाहून महाराष्ट्राला येणार आहे. मग याचाच अर्थ टोमॅटोला दसऱ्याला कमीत कमी 30 ते 50 रुपये सरासरी बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. कॅरेटनुसार जर आपण हिशोब बघितला 700, 800, 900 रुपयापर्यंत कॅरेट मिळेल, यात काही शंका नाही. टोमॅटो बाजारभावाचे आत्ताचे पुढील गणित असे आहे की सध्या जरी टोमॅटो बाजारभाव 20 ते 30 रुपयापर्यंत असला तर यात 30 ते 40% वाढवून 50-60 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव जाणार आहे. याचं सर्वात मोठं कारण आहे अतिवृष्टी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. दुसरं महत्त्वाचं काय, मागणी. मागणी जर बघितली आता दसऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात टुरिझम बिझनेस असेल किंवा हॉटेल लाईन असेल याच्यामध्ये टोमॅटोला मागणी वाढत असते. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं घटक म्हणजे परराज्यातून चांगली मागणी येत आहे आणि लागवड या पिरियडमध्ये लागवड जी आहे ती कमी असते. या सर्वाचा हिशोब जर काढला आपण तर टोमॅटोला 100% बाजारभावामध्ये तेजी येईल यात काही शंका नाही. आता राहिलेले टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न आहे की आता टोमॅटो इथून पुढे अजून पाऊस किती दिवस होणार आहे. साधारणतः 7 ते 8 दिवस आपण पाऊस जर बघितला तर होणे अपेक्षित काय, परंतु आता हा पाऊस थोडासा कमी असणार आहे.
आत्ताचा घडीचा बाजारभाव जर बघितला तर सरासरी 15 ते 30 रुपयापर्यंत ॲव्हरेज बाजारभाव टोमॅटोला सर्व मार्केटमध्ये मिळत आहे. यात जे प्रमुख बाजारपेठ आहे, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल. सरासरी दर जर बघितला, काल परवाचा बाजारभाव 30-40 रुपयापर्यंत गेलेला आहे. टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील. दसऱ्याला कमीत कमी टॉप मार्केट 600 ते 700 रुपये, 800 रुपये कॅरेटप्रमाणे जायला काही अडचण नाही. काही ठिकाणी 1000 रुपये कॅरेटसुद्धा आपल्याला दसऱ्याला पाहायला मिळेल. साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर हा टोमॅटोचा पीक पिरियड असणार आहे, कारण का या सीझनला टोमॅटो लागवड कमी आहे आणि बाजारभावामध्ये मागणीसुद्धा वाढलेली आहे. व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.